पत्र आज या क्षणी पुन्हा एकदा आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिलेलं आहे. मात्र या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकारी जरी सकारात्मक असले तरी त्यांचे खालचे कर्मचारी, अधिकारी, बी एल ओ हे कुठलंही काम नेमकं करताना दिसत नाही. माझ्यासमोर आता एकशे अठ्ठेचाळीस क्रमांकाची यादी आहे, ज्याच्यामध्ये नाव आहे नाझमीन गाझी, त्यांचं नाव लिहिलंय सरीफा गाझी फादर नेम आणि हाऊस नंबर आहे सुलभ शौचालय. हे काम आहे निवडणूक अधिकाऱ्यांचं. अशा पद्धतीने सगळ्या याद्यांमध्ये बेलापूर विधानसभेच्या गोंधळ आहे. पाम बीच रोड सानपाडा अशा नावावर कमीत कमी शंभर ते दोनशे नाव आहेत. दहाच्या वर नावं असतील तर स्वतः ए आर ओने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जाऊन पाहणी करायची असते. आज आम्ही ती मागणी केली. निवडणूक अधिकाऱ्यांनी वेबसाईटवर जी नावं टाकली डिलीटेड तीन हजार नावं आमच्या तक्रारीनंतर, त्याच्यासमोर कुठलाही पत्ता नाही.